नमस्कार, मी आशुतोष टिळक. आठवड्याच्या आर्थिक बातम्या 18 मे 2024 ते 24 मे 2024 या आठवड्याच्या आर्थिक बातम्या घेऊन तुमच्या समोर हजर झालो आहे. सुरुवात करूया या आठवड्याच्या हेडलाईन्स पासून. या आठवड्याच्या हेडलाईन्स नेमक्या काय होत्या? या आठवड्याच्या हेडलाईन्स मध्ये आरबीआय आणि सेबी अगदी टाईट तुम्हाला सगळीकडे भरून पडलेल्या दिसतील, वेगवेगळ्या मार्गाने, वेगवेगळ्या पद्धतीने. रेकॉर्ड सरप्लस आरबीआयनी भारत सरकारला ट्रान्सफर केला. मागच्या वेळच्या ट्रान्सफर पेक्षा जास्त हा दिसून आला. सेबीनी कंपनीच्या व्हॅल्युएशनचे जे काय प्रोसेस होती त्याचं मेकॅनिझम चेंज करायचं ठरवलं. F&Oच्या रेग्युलेशन्सच्या बाबतीमध्ये सेबीने जे काय काढलं त्याच्या बाबतीमध्ये झी बिझनेसचं जे काय छोटस त्यांनी रिपोर्ट त्यांचा बनवला, जे काय त्यांचे त्यांनी पिक्चर्स बनवले त्याला आपण बघणार आहोत. दोन IPO, त्यांची दोन स्टोरी, एकाची एक दुसऱ्याची तरी भलतीच. स्पाइस जेट या कंपनीने आता त्यांच्या जुन्या मारन फॅमिलीकडून, मारन त्यांच्या जुन्या प्रमोटरकडून पैसे मागितले आहेत. त्याचं पुढे काय होईल? भारताचा शेअर बाजार 5 ट्रिलियन डॉलरला जाऊन पोहोचला आहे. याच्या पुढे अजून नेमकं काय काय होणार आहे, डबल कसा होणार आहे, कुठे कुठे जाणार आहे, काय होईल? IDFC IDFC first बँकेचं मर्जर झालं. या मर्जरकडे कशा रीतीने वेगळ्या नजरेने बघायला पाहिजे, नेमकं काय होतं हे मर्जर, हे देखील आपण जाणून घेणार आहोत. सुरुवात करूया पहिल्या बातमीकडे. आरबीआयचं रेकॉर्ड सरप्लस. सिच्युएशन अशी आहे की इतर कुठल्याही बँकांच्या प्रमाणे आरबीआय लिस्टेड नाहीये, परंतु आरबीआय ही एक स्पेशल कंपनी आहे ज्याला एक स्पेशल अथॉरिटी आहे, काहीतरी एक स्पेशल ड्युटी आहे. त्यांना जेवढं प्रॉफिट ते कमवतात त्यातला काही भाग ते स्वतःसाठी ठेवतात, काही भागाचा ते रिझर्व्ह म्हणून ठेवतात आणि रिमेनिंग ते भारत सरकारला म्हणजे त्यांच्या मालकाला ट्रान्सफर करतात. 100% गव्हर्नमेंट ओन कंपनी आहे. एका अंदाजाप्रमाणे मध्ये मी रिपोर्ट वाचत होतो, आरबीआयचं व्हॅल्युएशन आहे 500 बिलियन डॉलर्स. जर लिस्टेड असता तर 500 बिलियनच्या मोठ्या साईजचा एक हत्ती तुमच्या समोर लिस्टेड दिसला असता. 5 ट्रिलियनचं मार्केट कॅप, त्यातलं 10% गंमत म्हणून या एकट्या भिडूने आपल्या वाढवलं असतं असं दिसतं आहे. झालं काय की आरबीआयने मागच्या एक वर्षभरामध्ये मोठ्या प्रमाणावर अमेरिकेच्या कर्ज रोख्यामध्ये गुंतवणूक केली होती, डॉलर्स खरेदी केले होते, रुपये विकून डॉलर्स खरेदी केले होते. रुपयाला त्यामुळे थोडंफार बळ मिळालं, रुपया वीक झाला होता.
विकत घेतलेले हे डॉलर्स कुठेतरी करायचे, गुंतवणूक करायची म्हणून कुठे केले गेले, तर अमेरिकन सरकारच्या कर्जरोख्यांमध्ये, ट्रेझरीमध्ये ते गुंतवले गेले. ऍट the same time Bharat सरकारच्या खिशामध्ये असलेल्या सोन्याचं व्हॅल्युएशन पण वाढत होतं, त्याचाही फायदा आरबीआयला कुठेतरी मिळत होता असं म्हणायला आता जागा आहे. या सगळ्याचा एकत्रित इफेक्ट म्हणून झालं असं की आरबीआयला प्रॉफिट फार मोठ्या प्रमाणावर झालं, स्वतःला थोड्याफार प्रमाणावर त्यांनी ते ठेवलं आणि तो पुढचा एक भाग त्यांनी सरप्लस ट्रान्सफर म्हणून ट्रान्सफर केला. 2,11,000 करोड रुपयाच्या एवढा तो केला. तुम्हाला वाचायचं असेल व्हिडिओ थांबून तुम्ही बाजूचे वाचू शकता, शॉर्टमध्ये मी तुम्हाला सांगितलं. परंतु या बाबतीमध्ये अजून एक गोष्ट जी घडते आहे की आरबीआय ज्या मनी मार्केटचा रेग्युलेटर आहे आणि ज्या बॉन्ड मार्केटमधला एक खूप मोठा प्लेअर आहे ज्याला इग्नोर करता येत नाही, बायर सेलर सरकारचा इन्व्हेस्टमेंट बँकर पण आरबीआय आहे. मागच्या काही दिवसामध्ये, मागच्या एखाद दोन आठवड्यामध्ये ज्या वेळेला आरबीआयनी भारत सरकारचे बॉन्ड खरेदी करण्याचा एक बायबॅकचा ऑप्शन ज्या वेळेला ते घेऊन आले त्यावेळेला फारसं काही दिलं नाही. पहिले 40,000 करोड, त्याच्यानंतर 60,000 करोड पर्यंत I think 40,000 करोडचं जवळपास 1.5 लाख करोडचं ज्या वेळेला ते घेऊन आले त्यावेळेला फार काही त्याच्यामध्ये मिळालं नाही. 12-14 हजार करोडचं ऑप्शन फक्त बँकांनी ऍक्सेप्ट केला. इनडायरेक्टली बँका असं बोलता आहेत की व्याजदर एवढ्या लवकर घटणार नाहीयेत. आरबीआयने आम्हाला सांगितलं रिटेल फायनान्स जो काय आहे त्याला थोडंसं लिमिट घाला, तुमची तिकीट साईज फार जास्त होत चाललेली आहे. डिजिटलच्या मधून बाहेर जाणारं जे काय कर्ज आहे ते थोडंसं छोटं करा. काही लोकांना कतरून टाकलं, बजाज फायनान्सचे काही गोष्टी कतरल्या गेल्या, म्हणून बँकांचा जो प्रयत्न होता की प्रोजेक्ट फायनान्सकडे लक्ष द्या, आरबीआयने तिथे पण कात्री मारली. आरबीआयने तिथे कात्री मारली आणि अगदी स्पष्टपणे सांगितलं की तुम्ही प्रोव्हिजन्स करायला शिका. त्याचा झटका काही शेअर्सला झाला, काही शेअर खाली आले, याचं पुढे काय होईल, कसं होईल याच्याकडे एक लक्ष ठेवावं लागेल. आणि ओव्हरऑल बँकिंगच्या क्षेत्राचं पुढच्या काही दिवसामध्ये काय होतं, कशा रीतीने रिझल्ट लागतात येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकांचे, हे एक बघण्याची गोष्ट असणार आहे. येणाऱ्या सरकारला त्यांचं सिच्युएशन जे आहे ते फार मोठ्या प्रमाणावर आहे. आता मी मे महिन्याच्या शेवटच्या भागामध्ये आहे. जून महिना सुद्धा एखाद महिन्याने भारताच्या कर्जरोख्यांचा समावेश व्हायला सुरुवात होईल जेपी मॉर्गन मध्ये. त्यावेळेला त्या गुंतवणूकदारांना द्यायची एक सिग्नल म्हणून पण याच्याकडे बघता येईल की भारत सरकारच्या खिशामध्ये सफिशियंट पैसा आहे, काळजी नसावी. मिलॉर्ड, चलूया पुढच्या भागामध्ये. मूव्ह टुवर्ड्स सिम्प्लिफिकेशन. तुमचं म्हणणं हे नेमकं काय आहे आशुतोष? सिम्प्लिफिकेशन कसं काय? साधी गोष्ट आहे. 2014 2013च्या आसपास ज्या वेळेला लक्षात आलं बँकांच्या खिशामध्ये हे सगळं जायला लागलं, नवीन बँकिंग लायसन्स ज्या वेळेला यायला लागले त्यावेळेला IDFC limited infrastructure development finance आणि बंधन फायनान्शियल या दोन लोकांना बँकेचं लायसन्स दिलं गेलं, त्यातली ही एक. पण ते होत असताना त्यावेळेला यांनी काय केलं की एक IDFC financial नावाची एक सबसिडियरी जन्माला घातली. त्या सबसिडियरीने 40% त्याच्यामध्ये IDFC first बँकेचा, त्यावेळेच्या IDFC बँकेचा हिस्सा त्याच्यामध्ये होता. पुढे मग कॅपिटल फर्स्टचं मर्जर झालं, राजीव लाल त्यांचे भाग होते, तर राजीव लाल बाहेर गेले. पुढे त्याचं जे काय सगळं व्हायचं ते झालं. आत्ता सिच्युएशन अशी होती मधल्या एका AGM मध्ये की भरपूर त्यांच्या शेअर होल्डरनी आरडाओरडा केला, मर्जर का होत नाहीये, मर्जरकडे कसं काय चालू आहे. त्याच्यानंतर IDFC first चा असलेला म्युच्युअल फंडाचा बिझनेस विकला गेला आणि I think तो इंटरेस्टिंगली बंधन फायनान्शियल्सनीच विकत घेतला आणि अशा रीतीने एक वर्तुळ पूर्ण झालं असं म्हणायला आता जागा आहे. रिव्हर्स मर्जरच असणार आहे, म्हणजे HDFC बँकेचं जे मर्जर आहे ते आपण पाहिलं. ICICI bank आणि industrial credit and investment corporation of इंडियाचं मर्जर पाहिलं, फार आधी झालेलं, त्याच लेवलचं हे मर्जर असेल. आणि IDFC share holders will receive 155 shares, 155 shares of IDFC First Bank for every 100 shares of IDFC Limited. म्हणजे तुमच्याकडे जर IDFC लिमिटेडचे 100 शेअर्स असतील तर तुम्हाला 155 शेअर्स IDFC first बँकेचे मिळतील. यानंतर भारत सरकारचा या बँकांमध्ये जो काही हिस्सा आहे, कारण हे डेव्हलपमेंट फायनान्स इन्स्टिट्यूशन म्हणून जन्माला आलं होतं. पी चिदंबरम यांनी त्यांच्या एका बजेटमध्ये याची निर्मिती केली होती इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट फायनान्सची, आणि आता ते बँकेकडे मध्ये पूर्ण झाले आहेत. येणाऱ्या नवीन सरकारने ठरवायचं आहे की याच्यामध्ये त्यांचा जो एक हिस्सा आहे तो विकायचा नाही विकायचा, नेमकं काय करायचं. मूव्ह टुवर्ड्स सिम्प्लिफिकेशन, प्रमोटर्सने याच्यामध्ये नेमकं काय करायचं. आणि मला आठवतं की राजीव लाल यांच्याशी माझं जेव्हा एकदा ट्विटरवर संभाषण झालं होतं तेव्हा त्यांना मी असा प्रश्न टाकला होता की अनेक जण मार्केटमधले म्हणत आहेत की त्यांची जी काय स्टेक आहे IDFCचा, IDFC बँकेमधला जो काय शेअर आहे त्याचं पुढे मग काय होईल, त्याचं काय होणार. त्यांनी त्याच्यामध्ये म्हणलं होतं की आम्ही ते कमी करणार आहोत, पण राजीव लाल त्याच्या आधी रिटायर झाले, फार काय त्यांना पुढे करता आलं नाही. आणि हो, त्याच्यामधला हा एक पुढचा स्टेप आहे. राजीव लाल यांची मी या काळामध्ये आठवण काढतोय. नमस्कार, पुढच्या बँकेकडे जाऊया. पुढची बातमी काय होती की Indian markets passed 5 trillion. म्हणजे आज सकाळी ज्या वेळेला हे सगळी बातम्या कमी काढत होतो त्यावेळेला चंद्रशेखर टिळक सरांना एक मेसेज पाठवला की मागच्या एक वर्षामध्ये काय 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 बदललं.
भारताच्या शेअर बाजारामध्ये एका अत्यंत रिस्पेक्टेड जेपी मॉर्गनच्या इंडेक्समध्ये आपला समावेश होईल असं जाहीर झालं. त्याच्यानंतर आपण जे T+3 वर बसलो होतो ते आता T+0 वर येऊन बसलो, T+1 वर आलेलो आहे आणि अनेक अनेक साऱ्या गोष्टी सुरू झाल्या आहेत. त्यातला हा एक लँडमार्क अचिव्हमेंट, $5 ट्रिलियन ला बीएसईच्या मार्केट कॅप सगळ्या कंपन्यांचा टोटल कंबाईननी सरपास केलेला आहे. 420,22,000 करोड असं ते टोटल व्हॅल्युएशन आहे. Impressive growth comes just months after the market breached 4 trillion mark, highlighting the rapid pace of development. India now joins in elite club of nations like USA, China, Japan, Hong Kong यांच्यामध्ये जाऊन पडलेला आहे. Experts predict the India's gross domestic product could reach 5 trillion by the next financial year, GDP 2024-25, propelling it to become the world's third largest economy. The growth is fueled by factors like a strong domestic market, growing digital economy, and increasing investments in infrastructure and manufacturing. येणाऱ्या सरकारच्या बाबतीमधला हा एक मोठा क्वेश्चन मार्क असेल की आत्ताच्या एनडीए लेड गव्हर्नमेंटनी, नरेंद्र मोदी लेड एनडीए गव्हर्नमेंटनी इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये काही महत्वाच्या गोष्टी केल्या. भारताची जी आतापर्यंतची ग्रोथ जी होती ती इन्फ्रास्ट्रक्चर लेड ग्रोथ होती. के शेप रिकव्हरी ज्याला मोठ्या प्रमाणावर क्रिटिसाइज केलं गेलं की काही ठराविक घटकांचा फायदा झाला आहे, काही ठराविक लोक मोठ्या प्रमाणावर करत आहेत, परंतु खेड्या गावांमधली जी काही ग्रोथ पाहिजे होती ती होत नाही, असं जे क्रिटिसाइज चालू झालं होतं त्याच्या बाबतीमधलं एक हायलाइट याच्याकडे बघता येईल की हे सगळं चालू आहे. मोठ्या प्रमाणावर रिटेल इन्व्हेस्टर्स याच्यामध्ये येत आहेत. येणारी जी ग्रोथ असेल ती खरंच कन्झम्पशनची ग्रोथ असेल का, हा या सगळ्या बाबतीमधला एक बघण्याचा आहे. काही जण याला सरकारकडे बघायचं क्रिटिसिझम म्हणतील. एका पत्रकाराला क्रिटिसाइज करावं लागतं, प्रश्न विचारावे लागतात, त्याचा हा भाग आहे. चलूया पुढच्या बातमीकडे. India new rules for futures and options. एका साईडला माधवीपुरी बुच आणि इतर सगळे रेग्युलेटर्स, भारत सरकार देखील प्रयत्न करत आहेत की शक्यतो यांना दूर करावं आणि बीएसई एनएसई मोठ्या प्रमाणावर ट्रेडिंग मधला स्वतःचा हिस्सा वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत. रिटेल इन्व्हेस्टर्स बळी त्यामध्ये हात पोळले असतील ते देखील त्याच्यामध्ये अजूनही बसले आहेत. अशा सगळ्या सिच्युएशनमध्ये वाढवण्याचा जो काय एक प्रयत्न आहे या रुल्सकडे बघितलं पाहिजे की stricter entry criteria for futures and option stocks, SEBI is proposing to raise the bar for stocks to be included in the F&O segment. This could involve factors like minimum market capitalization काय असावं, याच्यामध्ये पण बदल होतील. ऍव्हरेज डेली ट्रेडिंग व्हॉल्यूम एवढा असेल तर होईल, त्याच्यापेक्षा खालती आला तर होणार नाही. ऑर्डरची साईज नेमकी किती असेल की याच्यामध्ये एवढी ऑर्डर पडली पाहिजे, 100ची असेल तर होणार नाही, मग 200 होईल का, मग ते असं सगळं वाढत जाऊन बघितलं जाईल. Revised position limits. SEBI might introduce stricter position limits as all market participants, including retail investors. This could help curb excessive speculation and potential manipulation. मॅनिप्युलेशनच्या बाबतीमध्ये असं म्हणावं लागेल की काही शेअर्सच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणात मॅनिप्युलेशन होतं, काही शेअर कारण नसताना खालती दबून राहतात. हो, कारण एफएनडोच्या आधी वोडाफोन आयडियाचा शेअर फार दुबळा होता, पण मग त्याच कंपनीने जेव्हा एफएनडो आणायला घेतला तेव्हा त्यांचा एफएनडो 7 पट भरला. मग याला मी माझ्या नजरेने मॅनिप्युलेशन म्हणायला गेलं तर काही शेअर्स हे वेड्यासारखे फेवरेट असतात मार्केटचे, त्यांचा भाव फक्त वरतीच जात राहतो. होते काही काही शेअर त्याच्याना फ्युचर्स अँड ऑप्शन्स मधून काढून टाकल्यावर त्यांचा भाव दणकन खालती आदळलेला पण बाजारांनी पाहिलेला आहे. जा थोडं तुमच्या मेमरीमध्ये, आठवेल तुम्हाला मला काय म्हणायचंय की net settlement for expiry. SEBI is exploring the possibility of implementing net settlement for F&O contracts upon expiry. This would streamline, म्हणजे माझं जर इकडे प्रॉफिट असेल तिकडे लॉस असेल तर या दोघांचं सेटलमेंट करून छोटस काहीतरी अमाऊंट उभा राहील. इकडे द्या तिकडे घ्या, तिकडचा पैसा इकडे आणा, हे मी कशाला करायला पाहिजे? म्हणजे आपल्या क्लिअरिंग हाऊसेसला थोडस अजून ऍक्टिव्ह करण्याकडे चालू होत आहे. मागच्या का त्याच्या मागच्या आठवड्यामध्ये क्लिअरिंग हाऊसेस कडेच डायरेक्ट होईल, डायरेक्ट तुमच्या अकाउंटला क्लिअरिंग हाऊसेस आणून ठेवेल. ब्रोकरचा रोल हळूहळू कमी होण्याकडे चाललेला आहे. माझ्या मागच्या न्यूजच्या बाबतीमध्ये मी याच्यामध्ये बोललो होतो, माझ्या काही शॉर्ट्स मध्ये मी याच्या बाबतीत बोललो होतो. काय आहे याला थोडस अधिक याच्यामध्ये जाऊन पाहूया. सेबी ने एफएनडो वाले शेयर्स के लिए डायनामिक प्राइस बैंड के नियम बदले. मिनिमम 50 सौदे, 10 युनिक क्लायंट्स, 3 डिफरंट ब्रोकर असेल तर तो प्राइस बँड ओपन होईल. 25 सौदे, 5 युनिक क्लायंट की शर्त थी, त्याचा थोडासा वर नेला आहे. पिछली क्लोजिंग से 5% का प्राइस बैंड फ्लेक्सिंग केवल 2 बार ही होगा. अभी 15 मिनट कूलिंग के लिए 2 दिन अनलिमिटेड टाइम 5%. तुम्हाला व्हिडिओ जर थांबून घ्यायचा असेल तर तुम्ही थांबून घेऊन वाचू शकता. 28 जून का भाव देखकर 8 जुलाई से टिक साइज तय किया जाएगा.
टिक साईज पण बदलणार आहे आणि हे T+1 plus T+0 साठी पण होणार आहे. महीने के आखिरी ट्रेडिंग दिन का कॅश का भाव देखकर टिक साईज तय होगा. भरपूर सारे बदल आहेत, परंतु या सगळ्यामध्ये अजून एक गोष्ट जी बदलायला सेबीने काढली आहे ती हायलाइट मला ही वाटते आहे डाव्या हाताची. डिलीवरी वाले कमोडिटी डेरिवेटिव सौदों के लिए नियम में बदलाव, डिलीवरी लेने या देने की इच्छा जताने का वक्त घटकर 3 दिन होगा. म्हणजे आत्ता जे असायचं की मला 5 दिवस आधी सांगावं लागायचं की आहे मला डिलिव्हरी घ्यायची आहे. समजा गहू असेल, गव्हाच्यावर अजून काय काय असतं तुमच्या ह्याच्यामध्ये, सोनं असेल किंवा अंडी असतील किंवा अजून नवीन त्यांच्या आलेल्या टिंबर असेल, याचं मला डिलिव्हरी घ्यायची आहे असं मी जर कोणाला सांगितलं त्याआधी मला 5 दिवस सांगावं लागत होतं. फ्लक्च्युएशन्सला मी तेवढा वल्नरेबल होत होतो. आता तो टाइम स्पॅन छोटा केला आणि 3 दिवसावर आणला. त्याच्यापेक्षा एक मोठी जी बातमी आहे ती ही दुसरी आहे उजव्या हाताची. इशू की सभी अहम जानकारियां ऑडियो विजुअल में जरूरी. 1 जुलाई से डीआरएचपी के साथ ऑडियो विजुअल जानकारी देना वॉलंटरी होगा. माझ्या एका न्यूजच्या बाबतीमध्ये मी अत्यंत डीपमध्ये जाऊन याबद्दल बोललेलो आहे की आत्ता तुम्हाला मोठे मोठे ते सगळे वाचावे लागतात, पीडीएफ डाउनलोड करावा लागतो. त्याच्याऐवजी सेबीचं असं म्हणणं आहे 8 मिनिटाचा एक छोटासा व्हिडिओ सगळ्यांनी अपलोड करायचा. रिस्क काय आहे, नेमकं बिझनेस काय आहे, DRHP RHP price information, lead manager. ठीक आहे, 10 मिनिटाचं ते आत्ता म्हणतायत, योग्य आहे. कानाला लावला, मी 10 मिनिटं शांतता ऐकत बसलो. माझ्या जे काय वर्किंग नोट असतील मी त्या काढल्या, इंटरनेटवरून मी बघितलं, हे बघितलं, ते कुठेतरी एक सुरुवात होते आहे. जगभरच्या इंटरनेट क्रांतीमध्ये जर हे होत असेल, सेबी जर त्या दिशेला जात असेल, तर मी टाळ्या वाजवायला तयार आहे ना, की मला हजारो हजार पानं माझ्या इन्फॉर्मेशन मध्ये काढून भारंभार भारूड भरती करण्याच्या ऐवजी हायलाइटच करून ठेवण्याचं जे आहे 10 मिनिटाचं उत्तम आहे. इनफॅक्ट माझी एक आठवण तुम्हाला सांगतो आणि पुढे जातो. बँक ऑफ बडोदा चे अॅन्युअल रिपोर्ट मी एकदा बघायला बसलो होतो. त्या काळामध्ये अचानकपणे एका ठराविक वर्षाचा अॅन्युअल रिपोर्ट मला भयंकर ग्लॉसी दिसायला लागला. पेपरची क्वालिटी भयंकर उत्तम वाढलेली. हे काय चालू आहे बापा, काय झालं, कसं काय झालं, काही काही कळायला मार्ग नाही. आणि आम्ही कसे आहोत, हे आम्ही काय करतो, सगळं सांगायला बसले. कारण नसल्या गोष्टी अगदी जोरात झाल्या, साईज डबल झाली हो अॅन्युअल रिपोर्टची. पण जेव्हा शोधायला बसलो तेव्हा लक्षात आलं की त्या काळामध्ये बँक ऑफ बडोदाचा एनपीए वाढलेला होता आणि त्या वाढलेल्या एनपीए म्हणजे माझ्या घरातला वाढलेला कचऱ्यामुळे मला माझं बाकीचं घर रंगरंगोटी करून ठेवावं लागत होतं की हा ते असलं तरी हे पण असं आहे, असं दाखवायचा तो एक प्रकार होता असं म्हणायला जागा तयार झाली आहे. ठीक आहे, उत्तम आहे. माधवीपुरी बुच यांच्यासाठी मी टाळ्या वाजवणार.
त्याच्या बाबतीमधल्या अधिक गोष्टी audio visuals, issuer company, merchant bankers, AIBIचे digital प्लॅटफॉर्मवर तुम्हाला एव्ही आणावा लागेल. ऑडिओ विजुअल का वेबलिंक एक्सचेंज लीड मॅनेजर की वेबसाईट पर भी दिखाया जाएगा. आणि बीएसईच्या वेबसाईटवर आधी आम्ही रिझल्ट पाहायला जात होतो, आता त्यांच्या आयपीओचे एव्ही बघायला पण आम्हाला जावं लागेल. हिंदी इंग्लिशमध्ये असेल आणि या सगळ्याची इन्फॉर्मेशन करून दिली जाईल. मला असं वाटतं की यामुळे जगाच्या बाजारामध्ये एका वेगळ्या गोष्टीची सुरुवात व्हायला निघालेली आहे. पायंडा आपण पाडतो आहोत, उत्तम गोष्टी आहेत. इथे काय झालं की कलानिधी मारन आणि स्पाइस जेट यांचा हा वाद असा होता की जुने यांचे मालक कलानिधी मारन, जे त्या चित्रात तुम्हाला दिसत आहेत, स्पाइस जेट, आणि या स्पाइस जेटमध्ये भरपूर सारं फिराफिरी झाली. म्हणजे मोदी लुफ्तांजा होतं, पुढे मग अजून एका वेगळ्या मॅनेजरकडे हे गेलं, असं सगळं होता होता हे घडायला लागलं. स्पाइस जेटनी काही प्रमाणात त्यांचं काम त्यांनी केलं आहे आणि आता असं दिसतं आहे की कदाचित कलानिधी मारन यांना तो सगळा पैसा देण्याची गरज आहे. स्पाइसजेट ऑलरेडी पेड 730 करोड, त्याच्यामधला 580 करोडचा जो भाग आहे तो प्रिन्सिपल अमाऊंट, रिमेनिंगचा जो काही भाग आहे तो आहे interest. Based on the latest court ruling, the airline is now seeking the return of 450 crore. जे काय त्याचा मधला मॅटर होता त्या 580 मधला, तो कोर्टाने सांगितला की तो रिव्हर्स मध्ये येईल. मारन्स यांना आता state level Delhi high court ruling मधला आहे, तर ते सुप्रीम कोर्टाकडे जातात का का नाही जात याच्याकडे एक बघण्याची गरज आहे. मॅटर मी पूर्ण हायलाइट करून ठेवलेला आहे, तुम्हाला जर इच्छा असेल डीपमध्ये वाचायची तर तुम्ही याच्यामध्ये जाऊन वाचू शकता. पुढच्या बातमीकडे जाऊया. Ixigo says yes, will think about OYO. त्याच्यामध्ये is my trip जो दिसतो आहे तो ऑलरेडी लिस्टेड आहे. ओयो आयपीओ आणणार होता आणि इक्सिगो आयपीओ घेऊन येते आहे, त्यांना परमिशन मिळालेली आहे. आणि हा एका अर्थाने आतापर्यंत कॉम्पिटिशन मधले त्यांचे जे कोण कॉम्पिटिटर होते ते देण्याची एक सुरुवात. IRCTC च कॉम्पिटिशन होतं का? थोड्या प्रमाणावर हो, थोड्या प्रमाणावर नाही. पण आता ज्या वेळेला इक्सिगोचा येईल त्यावेळेला हे दोघं कॉम्पिटिटर असतील. गो आयबीबोचा बाप अमेरिकेच्या एक्सचेंजेसवर लिस्टेड आहे, त्यांची पॅरेंट कंपनी डॉलरमध्ये लिस्टेड आहे. तुम्हाला कम्पीट करायचं असेल, तुम्हाला कम्पेअर करायचं असेल तर त्याच्यामध्ये पण करू शकता. Soft bank backed hotel business होता.
ॲप तुम्ही डाउनलोड करून त्याच्यामध्ये करू शकता. झालं असं की यातले बरेच जण प्रॉफिटेबल असतात, प्रॉफिटेबल नसतात, किंवा तुम्हाला जर बिझनेस पुढे सरकवायचा असेल तर अधिक कॅपिटल टाकायचं का, तुमच्या हॉटेल पार्टनरशी तुमचे सौदे कसे आहेत, कारण मधल्या काही काळामध्ये अनेकांचं म्हणणं की आम्ही गुंतवणूक तर खूप मोठी केली होती पण आम्हाला तेवढा परतावा मिळत नाही, मग त्यांना बांधलेलं तसं ठेवायचं का, याच्या बाबतीमध्ये भरपूर साऱ्या गोष्टी या बिझनेसेसमध्ये आहेत. आणि सेबी सेट प्रोसीड इथं IPO for ixigo, अधिक तुम्हाला डिटेल वाचायचं असेल तर मी डिटेलच्या मध्ये टाकलेलं आहे. आणि ओयोला IPO खरं तर का आणायचा नाहीये हे एक बघण्याची फार इच्छा आहे, कारण त्यांनी 4-5 वर्षाच्या याच्यामध्ये जो घेतला होता बुलेट स्ट्रक्चर IPO, त्याच्यानुसार त्यांना कुठेतरी फंडिंग लागणार आहे, आज ना उद्या त्यांना प्रॉफिटेबल व्हावं लागणार आहे, हे तर त्यांना बघावं लागेल. बघूया म्हणजे पुढच्या साधारण किती काळामध्ये हा IPO येतो. बघूया पुढच्या बातमीकडे. हे is my trip planners limited, easy trip is my trip चा हा शेअर मागच्या काही दिवसामध्ये, सॉरी 1 जानेवारी पासूनच्या सगळ्या ट्रेडिंग सेशन मध्ये दिसला. पी रेशो 51 आहे. DRHP माझ्या खिशात नसल्याने मी अधिक काही बोलू शकत नाहीये काय असणार आहे, कसं असणार आहे, परंतु बघूया काय होतं, कारण याच्यामध्ये कॉम्पिटिशन कशी फिरते. इंडायसेस अँड कमॉडिटीज काय झालं याच्यामध्ये, BSE Sensex सोमवारपासून ते शुक्रवारपर्यंतच्या आठवड्यामध्ये, सोमवारपासून नाही म्हणता येणार कारण सोमवारी बंद होता, 75,410.39, 2.5% आसपासच्या भागामध्ये बंद झाला. निफ्टी 22,957.10, 2.5% ग्रोथ घेऊन बंद झाला या आठवड्याभरामध्ये. त्याच्यानंतर निफ्टी बँक 48,971.65, 2.25% वाढ घेऊन बंद झाला. निफ्टी फायनान्शियल सर्व्हिसेस 21,851.30, 2.25% आसपासची वाढ घेऊन बंद झाला या आठवड्यामध्ये. आणि S&P BSE mid cap 43,519.44, 2.25% वाढ घेऊन बंद होण्यात यशस्वी झाला. 43,800च्या आसपास जाण्यामध्ये सक्सेसफुल ठरला होता, परंतु काही शेवटच्या दिवसाच्या ट्रेडिंगमध्ये झालेल्या घटमुळे हा कमी झाला तुम्हाला दिसतो आहे. S&P BSE small cap हा इंडेक्स 47,996.45 या अंकासह बंद झाला, 1.5% वाढ घेऊन या आठवड्यामध्ये.
निफ्टी प्रायव्हेट बँक या आठवड्यामध्ये 2.25 टक्क्याची वाढ घेऊन 24,303.50 अंशावर बंद झाला. निफ्टी PSU bank 3.30 टक्क्याच्या वाढीने बंद झाला. निफ्टी PSU bank 7,359.05 अंशावर. त्यानंतर S&P BSE PSU index बंद झाला 21,301.33, 5.5 टक्क्याच्या आसपासची वाढ घेऊन बंद होतो आहे. S&P BSE 500 33,931.48, 2.25 टक्क्याच्या आसपासची वाढ घेऊन तोही बंद होतो आहे. आणि निफ्टी फार्मा 19,119.50, पाऊण टक्क्याच्या आसपासची वाढ घेऊन निफ्टी फार्मा बंद होतो आहे. 33,824.30, जवळपास पाऊण टक्क्याची वाढ घेऊन निफ्टी IT बंद होतो आहे. आणि निफ्टी नेक्स्ट 50 69,033.25, 3.5 टक्क्याच्या आसपासची वाढ घेऊन निफ्टी नेक्स्ट 50 होऊन बंद होत आहेत. निफ्टी हिरो ज्यांना अनेक वेळा म्हटलं जातं की निफ्टीचे पुढचे येणारे हिरो, निफ्टी इन्फ्रास्ट्रक्चर 8,855.90, 3.5 टक्क्याच्या आसपासच्या वाढीसह बंद होतो आहे. या भागामध्ये अमेरिकेचे इंडायसेस बंद झाले 5,304.72, जवळपास फ्लॅटच म्हणता येईल. डाऊ जॉन्स इंडस्ट्रियल ॲव्हरेज 39,069.59, 2.25 टक्क्याची घट होऊन बंद झाले मोठ्या प्रमाणावर. त्यानंतर नॅसडॅक कॉम्पोजिट 16,920.80, जवळपास पाऊण टक्क्याची वाढ घेऊन बंद झाले. जो एक शेवटच्या काही दिवसामध्ये एक घट दिसते आहे ती अशासाठी की त्या काळामध्ये अमेरिकेच्या फेडरल रिझर्व्हचे मिनिट्स डिक्लेअर झाले. त्याच्यामध्ये असं आलं की फेडरल रिझर्व्हला त्यांचे व्याजदर घटवण्याची कुठलीही घाई नाहीये आणि हायर फॉर लॉंगर अशी पॉलिसी ते माणसं घेऊन जर बसणार असतील तर नेमकं मग जगभरातले व्याजाचे दर कधी घटणार आहेत, काय घटणार आहेत, हा एक प्रश्नचिन्ह त्याच्यामध्ये यायला सुरुवात झाली, उमटायला सुरुवात झाली. बघूया नेमकं काय होतं आहे या भागामध्ये पुढे. डॅक्स परफॉर्मन्स, जर्मन मार्केट्स 18,629, 693.37, सव्वा पाव टक्क्याच्या आसपास घट होऊन बंद झाला जर्मन मार्केट. त्याच्यानंतर फ्रेंच मार्केट कॅक 40 8,900, 8,094.97, सव्वा टक्क्याची घट होऊन बंद झाला. आणि ज्या देशाने शॉक निवडणूक जाहीर केल्या त्या फुटसी ब्रिटिश मार्केट्स सरकार बदलण्याच्या शक्यतेमुळे 2.25% आसपास बंद झाला, 8,317.59 अंशावर. त्याच्यानंतर United States dollar USD INR, $1 खरेदी करायला तुम्हाला 83 रुपये द्यावे लागत होते या आठवड्यामध्ये. युरो INR, 1 euro खरेदी करायला तुम्हाला 90 रुपये द्यावे लागत होते आणि तुम्हाला क्रूड ऑइल खरेदी करायला $77.80 द्यावे लागत होते. त्याच्यामध्ये तुम्हाला एक बॅरल मिळत होता. या सगळ्यामध्ये जो काय तुम्हाला दिसत होतं, $80च्याही खालती यायला लागलेला आहे ब्रेंट क्रूड. परत एकदा त्यांचा जे 5%च्या आसपासचा जो एक फरक होता तो येऊन पडलेला आहे. जग कदाचित नॉर्मलकडे सरकत आहे. $82 देऊन तुम्हाला एक बॅरल ब्रेंट क्रूड मिळत होतं. ठीक आहे. आणि गोल्डचा भाव 71,620 रुपये देऊन तुम्हाला 10 ग्रॅम सोनं मिळत होतं. 90,000 चांदी तुम्हाला मिळत होती, 90,000 रुपये 1 किलो. मागच्या काही दिवसामध्ये 1 लाख रुपये पर किलोचा भाव येईल असा अंदाज चालू होता. अचानकपणे जगभरामध्ये शांतता येईल किंवा तसल्या काही गोष्टी होणार नाहीत असं वाटत असल्याने जग अचानकपणे चांदीच्या बाबतीमध्ये पण घटायला सुरुवात झाली. या होत्या या आठवड्याच्या बातम्या. पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात. पण त्याआधी जर तुम्हाला हा भाग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.